सो आशिष, आपण आता मगाशी स्वरांविषयी बोललो, तर आता राग ही काय भानगड असते आणि हा राग कुठला होता आणि काय आम्ही काय आरोह अवरोह असं बऱ्याच काय काय गोष्टी ऐकतो, आम्हाला जरा सांग ना समजावून.
हा ॲक्च्युली मलाही प्रश्न होता. आपण सुरुवात केली की 7 स्वर होते, 7 स्वराचे फार तर 12 झाले, पण 12 स्वरात एवढं सगळं कसं काय बसतं? आत्ता 3 गाणी झाली, तिन्ही वेगळी वेगळी होती, तर 12 स्वरांमध्ये एवढं सगळं कसं काय बसतं, हा मलाही प्रश्न होता. मग त्या प्रश्नाचं उत्तर रागांपासून सुरुवात झाली त्याला ते उत्तर मिळायला. मग राग म्हणजे काय, तर राग हे एक खूप मोठं प्रकरण आहे बरं का. तसं म्हटलं तर राग म्हणजे वातावरण, जे इथे जाणवतो ना तो एक वेगळा राग असतो. म्हणजे एक वातावरण आणि दुसरं वातावरण यातला आपल्याला फरक जाणवतो, तर तो राग वेगळा असतो. आता मग हे राग कसे ठरतात, तर त्याचं एक व्याकरण पण असतं की ह्या रागात हे स्वर घ्यायचे, हे स्वर घ्यायचे नाहीत, ह्या स्वरांवर जास्त वेळ थांबायचं, ह्या स्वरांचं जास्त महत्त्व आहे, म्हणजे ते त्याचे अतिरथी महारथी आहेत असं आपण धरू त्या स्वरांना. तर असे हे वेगवेगळे राग असतात आणि त्या रागांचं वैभव प्रचंड आहे. म्हणजे सहजपणे आपल्याकडे 501 राग तर आहेत आणि प्लस जे मोठे मोठे गायक आहेत, वादक आहेत, ते अजून राग जन्माला घालतात त्यांच्या प्रतिभेने. तर ही वेगळी वेगळी वातावरणं इतक्या वेगळ्या पद्धतीने तयार होतात की बघून अगदी थक्क व्हायला होतं एखाद्याला. आत्ता आपली 3 गाणी झाली, त्यातलं एक भीमपलासचा होता आणि 2 गाणी कल्याणची होती, कल्याण किंवा यमन. आता कल्याण हा प्रकार तुम्हाला सांगतो की कल्याण हा मुळात आपला राग आहे कल्याण, आणि त्याचं मुघली काळापासून त्याला यमन म्हणायला लागले. तर त्याच्यात त्यांनी छोटासा फरक केला. मग काही लोकं सांगताना फरक सांगतात कल्याण आणि यमनमध्ये छोटासा फरक आहे. तर कल्याण म्हणजे काय, तर सगळे स्वर शुद्ध आणि त्याच्यातला म मात्र तीव्र लावायचा, म्हणजे बाकी सगळे शुद्ध आणि म तीव्र. म्हणजे कसा, सा नि रे ग म हा तीव्र लागला, म प म ध नि ध प म ध नि सा नि ध प म ग रे ग रे सा, हा यमन. तर आता याच्यामध्ये कल्याण म्हटलं किंवा कधी कधी त्याला आता यमन कल्याण असंही म्हणतात की शुद्ध मध्यम लागतो, नि रे ग म रे ग म ग, हा जो नंतर ग म ग रे सा असा जो तो यमन असतो. आणि तुम्ही बघा की कल्याण किंवा यमन हा जो राग आहे तो खूपच लोकप्रिय आहे, इतका की त्याचं ते वातावरण वेगवेगळ्या पद्धतीच्या गाण्यांना सूट होतं. त्याच्यात भजनं असतात, त्याच्यात भावगीतं असतात, खूप वेगवेगळ्या टाईपच्या मूड्सना हा राग सूट होतो. आणि त्यामुळे तुम्ही बघाल की मॅक्सिमम गाणी, असं म्हणायला हरकत नाही की खूप जास्त गाणी ह्या रागावर आहेत. आता आपल्याही ऑर्केस्ट्रामध्ये मॅक्सिमम गाणी ह्याचीच आहेत. पहिल्या 3मध्ये 2 गाणी यमनची झाली, याच्यावरून तुम्हाला काय ते लक्षात येईल. खूप सुंदर राग आहे.
धन्यवाद आशिष. लक्षात ठेवा, मी नंतर प्रश्न विचारणार आहे.
पुढच्या गाण्याकडे वळूयात. गीतकार आहेत शांताबाई शांता शेळके, संगीतकार आहेत श्रीधर फडके आणि मूळ गायिका आहेत आशाताई. गाणं ओळखलंच असेल, मी बोलतो सायली वैद्यला.
जय शारदे वागेश्वरी, जय शारदे वागेश्वरी, विधिकन्यके विद्याधरे वागेश्वरी, वागेश्वरी, जय शारदे वागेश्वरी, जय शारदे वागेश्वरी. ज्योत्स्ने परी कांती तुझी, ज्योत्स्ने परी कांती तुझी, मुखरम्य शारद चंद्रमा, ज्योत्स्ने परी कांती तुझी, मुखरम्य शारद चंद्रमा, उजळे तुझ्या हास्यातुनी, उजळे तुझ्या हास्यातुनी, चारी युगांची पौर्णिमा, तुझी कृपेचे चांदणे, तुझी कृपेचे चांदणे, नितवर्ष दे अमुच्या शिरी, नितवर्ष दे अमुच्या शिरी, वागेश्वरी, जय शारदे वागेश्वरी, जय शारदे वागेश्वरी.
वीणेवरी फिरता तुझी, वीणेवरी फिरता तुझी, चतुरा कलावयंगुली, चतुरा कलावयंगुली, संगीत जन्माये नवे, संगीत जन्माये नवे, जडता मतीची भंगली, उन्मेष कल्पतरुवरी, उन्मेष कल्पतरुवरी, बहरून आल्या मंजिरी, बहरून आल्या मंजिरी, वागीश्वरी.
जय शारदे वागीश्वरी, जय शारदे वागीश्वरी.
विधिकन्यके विद्याधरे, वागीश्वरी, वागीश्वरी.
जय शारदे वागीश्वरी, जय शारदे वागीश्वरी.